नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मक्याचा चिवडा ही रेसिपी पाहूया. अगोदर सगळं साहित्य पाहून घेऊया आपण. इथं मी पाव वाटी डाळे घेतलेत, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत आणि अर्धी वाटी काजू घेतलेत. या तिन्हीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जास्त जरी घेतलं तरी छानच लागतं चिवड्यामध्ये आणि कमी जरी तुम्हाला जर आवडत नसेल तर कमीही घेऊ शकता. इथं मी भरपूर लसूण सोलून घेतलेला आहे, भरपूर कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, मीठ घेतलेलं आहे, पिठी साखर घेतलेली आहे, दोन टेबलस्पून मिरची पावडर, थोडासा हिंग घेतलेला आहे, एक अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि अख्खे थोडेसे धणे घेतलेले आहेत. इथं थोडासा चाट मसाला घे घेतलेला आहे. चाट मट मसाला थोडासा घातल्यामुळे त्याची चव चटपटीत येते चिवड्याची. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल. इथं आता धणे थोडेसे क्रश करून घ्यायचे आहेत आपल्याला, फक्त त्याचे थोडे मोठे तुकडे, फक्त अर्धे अर्धे तुकडे करून घ्यायचे आहेत. खूप पावडर करायची नाही आहे, नुसतं थोडंसं क्रश करून असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता लसूणही मी थोडासा ठेचून घेणार आहे. मोठाच ठेवायचा आहे आपल्याला, खूप बारीकही करायचं नाही आहे. लसूण पण थोडासा क्रश करून झाला आहे. आता धणे, जिरे आणि तीळ हे सगळं फोडणीचं साहित्य आहे. लसूण आणि कढीपत्ता हे सगळं फोडणीमध्ये घालायचं साहित्य आहे. आता इथं अगोदर एक मसाला तयार करून घेऊया मक्याच्या चिवड्यामध्ये घालण्यासाठी. हळद अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, हिंग, आणि दोन मोठे दोन टेबलस्पून इथं मी मिरची पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला इथं मिठाचा वापर करायचा आहे आणि पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही आवडीनुसार पिठी साखर घालू शकता, त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आम्हाला इथं थोडंसं गोडसर आवडतं त्यामुळे मी थोडीशी जास्त घातलेली आहे पिठी साखर. आता हा मसाला सगळा मिक्स करून घेऊया. हा मसाला आपला हा तयार झालेला आहे. यामध्ये थोडंसं चाट पावडर टाकलेली आहे. जर चिवड्यामध्ये तुम्हाला चाट मसाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. आता हे मका आहे, हा अर्धा किलो मका आणलेला आहे. हा आता सगळा आपण तळून घ्यायचा अगोदर.
मका सगळा हा असा तळून घ्यायचा अगोदर. तळायला जास्त वेळ बिलकुलही लागत नाही, पटकन तळला जातो. आणि थोडं आपलं मका तळून झाला की आपण जो मसाला करून ठेवलेला आहे सुका मसाला तो त्याच्यावर भुरभुरायचा, म्हणजे थोडा थोडा टाकायचा, सगळा नाही टाकायचा, तर थोडा थोडा टाकून मिक्स करून घ्यायचा. ज्या वेळेला मका आपण तेलातून काढतो, गरम असतो, त्याच वेळेला हा मसाला लगेच टाकून घ्यायचा, म्हणजे तो सगळीकडे व्यवस्थित छान पसरतो आणि सगळीकडे लागला जातो. असं करत आपल्याला सगळा मकाही तळून घ्यायचा आहे आणि जसं एक एक भाग तळून होईल तसं त्यामध्ये आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि सगळा मसाला सगळा मका तो मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. गरम असतानाच मसाला टाकून घ्यायचा, खूप गार मका तो मक्याचा चिवडा खूप गार होऊन द्यायचा नाही, गरम गरम असताना सगळा टाकून घ्यायचा मसाला. आता इथं पाहू शकता आपला हा सगळा मकाचा चिवडा सगळा तळून झालेला आहे. त्यावर आता हा सगळा मसाला टाकून आपण सगळं हे अगोदर मिक्स करून घ्यायचं. करायला अगदी सोपा आहे मक्याचा चिवडा. सगळं तळातून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथं आपण शेंगदाणे, काजू, डाळे हे सगळे एक एक तळून घ्यायचे आणि जसं तळून होईल तसं ते आपण मक्याच्या चिवड्यावर टाकून घ्यायचं. इथं शेंगदाणे तळून झालेत, आता काजूही तळून घेते. यामध्ये तुम्ही मनुके वगैरे वापरले तरीही चालतील. डाळे पण तळून घेऊया. तळून होईल तसे एक एक पदार्थ आपण मक्यावर टाकून घ्यायचा. कढीपत्ता पण तळून घेतला आहे आपण. आता लसूणही चांगला व्यवस्थित अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा, कारण जर लसूण कच्चा राहिला तर मग मक्याचा चिवडा किंवा कोणताही चिवडा मऊ पडू शकतो नंतर. त्यामुळे लसूण हा चांगला अगदी व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा.
आता मी परत जो राहिलेला मसाला होता, पावडर मसाला होता, तो सगळा टाकून सगळं मिक्स करून घेणार आहे. आता एक छोटीशी इथं फोडणी करणार आहे. जे आपण धणे, तीळ, जिरे घेतले होते ते टाकून इथं मी एक छोटीशी फोडणी तयार करणार आहे. हे सगळं आपण आता तेलात टाकून मिक्स करून चांगलं फ्राय करून घेऊया. चांगले कुरकुरीत झाले पाहिजेत हे सगळे तीळ, जिरे, धने. आणि आता ते जे आपण थोडीशी छोटीशी फोडणी मी करून घेतली ती आता सगळी चिवड्यावर टाकून घ्यायची आणि सगळं परत मिक्स करून घ्यायचा हा चिवडा. अतिशय कुरकुरीत आणि छान लागतो हा चिवडा चवीला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.